bhatkuli तालुक्यातील गट ग्रामपंचायत शिवनी बुद्रुक येथे शिवनी बुद्रुक ते खल्लार मातोश्री पांदन रस्ता रोजगार हमी योजनेच्या नियमाचे उल्लंघन करून मजुराऐवजी जेसीबी मशीन यंत्राच्या साह्याने केले असल्याचा आरोप नागरिकांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून केला व या प्रकरणाची चौकशी करून संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. bhatkuli तालुक्यातील गट ग्रामपंचायत शिवनी बुद्रुक येथे शिवनी बुद्रुक ते खल्लार या दरम्यानचा पांदन रस्त्यांचे काम रोजगार हमी योजनेअंतर्गत मातोश्री पांदन रस्ते अभियानमार्फत मंजूर करण्यात आले. मात्र या रस्त्याचे काम रोजगार हमी योजनेच्या नियमाचे पालन न करता मजुरांचे नावे खोटे देयके काढून प्रत्यक्षात मात्र जेसीबी मशीन यंत्राच्या साह्याने केले असल्याचा दावा ग्रामस्थांच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते नागोराव भटकर यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या तक्रारीत केला आहे. शिवनी बुद्रुक ते खल्लार या पांदन रस्त्याचे काम रोजगार हमी योजनेअंतर्गत मातोश्री पांदन रस्ते अभियानमार्फत मंजूर करण्यात आले होते. या कामात रोजगार हमी योजनेच्या नियमानुसार परिसरातील मजुरांना रोजगार उपलब्ध करून द्यावा ह्या मूळ उद्देशाला बाजूला सावरून संबंधित यंत्रणेने शासनाची दिशाभूल करीत काल्पनिक मजुरांचे नावे पगार पत्रकात दाखवून प्रत्यक्षात मात्र जेसीबी मशीन यंत्राच्या साह्याने काम करून शासनाच्या लाखो रुपयाला चुना लावला व मजुरांना कामापासून वंचित ठेवण्यात आले असल्याचा आरोप सुद्धा करण्यात आला आहे. याबाबत संबंधित यंत्रणेची चौकशी करून शासनाची दिशाभूल करणाऱ्या लोकप्रतिनिधी, अधिकारी व दोषी असलेल्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांनी नियमबाह्य कामाच्या पांदन रस्त्यावर जाऊन संतप्त नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
याचा प्रूफ आहे का काढला?
amravati जिल्ह्यातील bhatkuli तालुक्यात
मास्टर आहे ना ऑनलाईन. इथं कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन काढून आणतो ते आहे.
गट ग्रामपंचायत शिवनी बुद्रुक ते खल्लार दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे मातोश्री पानदान योजनेअंतर्गत रस्त्याचे काम केलेले आहे आणि हे निकृष्ट दर्जाचे काम असून नियमानुसार केलेले नाही अशा येथील काही नागरिकांचा आरोप आहे. तर ते जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. माझ्यासोबत या संदर्भात या गावातील नागरिक आहेत नागोराव भटकर. या रस्त्यासंदर्भात त्यांनी एक तक्रारसुद्धा केलेली आहे आणि या तक्रारीत त्यांनी काय नमूद केलं, त्यांच्या मागण्या काय आहेत ते जाणून घेऊया. जिल्हाधिकारी यांना ही तक्रार केलेली आहे. काय म्हणणं काय या संदर्भात, रस्त्याच्या कामाच्या संदर्भात आपलं?
गटग्राम पंचायत शिवनी बुद्रुक याच्यात बोलायचं नाही ना? हा, गटग्राम पंचायत शिवनी बुद्रुक अंतर्गत शिवनी खल्लार हा पांदन रस्ता पालकमंत्री योजनेतून मंजूर झालेला आहे आणि मातीकाम पूर्ण झालेलं आहे. तोच रस्ता मातोश्री पांदन रस्ता योजनेमधून मंजूर झाला असून त्यावर कुठलाही मजूर कामाला नसूनसुद्धा मजुरांच्या नावानं मस्टर काढण्यात आले आणि JCBने काम करण्यात आले. हे प्रत्यक्षात मी तुम्हाला दाखवत आहे.
श्री पानंद रस्ता खल्लार शिवनी ह्या दोन्ही गावाला जोडणारा रस्ता आहे. तरी काम 2 ते 3 महिन्यापासून या रोडचं असा माझा आरोप आहे का 2 ते 3 महिन्यापासून जनतेत म्हणजे मजुराचे पैसे काढणं चालू आहे रोडवर. जो कोणी अधिकारी, पदाधिकारी आणि रोजगार सेवक यामध्ये जर आरोप म्हणजे चुकीचं ठरत असेल तर त्याच्यावर माननीय जिल्हाधिकारी साहेबांना माझी विनंती आहे का कडे ताबडतोब कारवाई करण्यात यावी.
या संदर्भात आपलं
या संदर्भात असं माहिती झाली आहे की इथे रोजगार हमीच्या ज्या योजनेअंतर्गत काम असताना इथे JCBची चालू असताना हा मजूर इथे कामाला नाही आहे.
असे असे इकडे या ना फोटो.
प्रत्यक्षात शासनाचा नियम असा आहे की रोजगार हमी योजनेत मजुराच्या हातानेच काम करण्यात यावं. ठीक आहे, ज्या ज्या ठिकाणी मजूर मिळत नसेल, आता त्याची तुटवडा म्हणजे काही कारणास्तव होत नसेल तर JCBनं करता येईल, पण त्यात काहीतरी मजुरी लागते. आणि असा माझ्या कानाला आहे का काम चालू होण्याच्या अगोदरच या कामाचे पैसे 2 लाख
नाही, आकडा काय?
2 लाख काही हजार रुपये असे काढण्यात आले असं माझ्या कानावर आलेलं आहे. मी प्रत्यक्षात माझ्या हाती कागद नाही आहे, पण असं लोकांचं म्हणणं आहे का 2 लाखाचा याचा मस्टर काढला आहे, प्रत्येकाची नावं गेले आहे. आणि हे वास्तविक पाहता नियमबाह्य असल्यामुळे यांचं मस्टराची चौकशी करण्यात यावी, खरं आहे का खोटं आहे.